कहाँ जाएगी? क्यों रो रही है?
सरप्राईज है.
रही है? चोरून चहा प्याचं बघते तर गाय पण रडते. आ नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये छानशी सुरुवात करू आपण. तर आता कचरा ठेवलाय, कचरा टाकून येते. बघा आवाज येते. तर कचरा टाकून आली. गायराणी झोपलेली आहे शांत, म्हणून इकडची लाईट ऑफ आहे. बघा असं वातावरण आहे बाहेर. कचऱ्याची बकेट ठेवली, कामं चाललेली आहे सर्वांची. तर आता चला आपण छानशी सुरुवात करू. हात धुते एक बार. आताशी धुवून गेलेली पण कचऱ्याची बकेट पकडलेली का नाही? तर या चला आता या किचनमध्ये फक्त एकटीसाठी आपल्याला चहा बनवायचा आहे. सकाळी सकाळी चहा बनवला, आता भाजी बनवली मी. बघा ह्याची भाजी बनवली, चण्याच्या डाळीची भाजी बनवली, चणा अक्का चणं बनवलेत. छानशी उकळी आली आपल्या चायला. मग त्यात टाकू चहा, अद्रक आणि एक इलायची. अद्रक तर खूप महाग आहे, है का नाही? अद्रक बिना तर चहा म्हणजे पिणं हे आहे. थोडासा बनवायचा आहे आपल्याला, कमी करू आपण गॅस. हे इंडक्शन, इंडक्शनवर चहा दूध गरम वगैरे करायला, भाजी सुकी म्हणा, जाड कढाई असली की खूप बरं वाटतं बरं का. काय नाही टाईम त्याचं हे ठेवायचं महत्त्वाचं आहे, किती पॉईंट पाहिजे ते, आणि बनवलं की खूप भारी असतं. चला दूध टाकूया आपण. बाकीचं दूध राहिले ते फ्रीजमध्ये ठेवून टाकू. दही पण लावलेली आहे भरपूर. फ्रीजमध्ये ठेवून टाकलं दुधाला. आणि बघा कूलर खोललेला आहे, ठीक करायचं आहे आपल्याला. फ्रीजची मोटर, कूलरची फ्रीज खोललेला आहे म्हणते, कूलर खोललेला आहे. कूलरमध्ये थोडं मशनीमध्ये प्रॉब्लेम आलेला आहे मोटरीमध्ये, म्हणून तर चहा पण उकळी आहे, छानपैकी उकळी येत आहे. थोडासाच बनवला आहे, ते बघू शकता. या प्यायला चहा. हा या
बटन कुठं आहे बघ बरं.
काय बोलतात नव्हतं तिला घेते.
चाय. आजकाल खूप थोडा घेते चहा मी. हे बघा, एवढाच घेतलाय, थोडासाच बनवला. तर दाजीतून <clears throat> दाजी बाबा गेले, साहेब आपले ड्युटीला गेले, म्हणून त्यांना थोडं सामान देत होती राहिलेलं ना, बॅग वगैरे काय. तर चला चहा पिऊन घेते. गाई अजून झोपलेली आहे, झोपले म्हणून पप्पा व्यवस्थित जातात, पप्पांना जगून देत नाही, मग अजिबात जगून देत नाही, जाऊन पण देत नाही. मग झोपलेत, हळूच निघून गेले, म्हणून मी पण व्हिडिओमध्ये जास्त बोलले नाही. आता उठली तरी चालेल, ठीक आहे. तर चला या चहा प्यायला. तर चहा पिऊन झालेला आहे, तुमचा झाला का सांगा. लाईव्ह पण नाही की आपण एकमेकाला विचारू शकतो. तर आता का नाही किचनमध्ये आलेली आहे अजून मी, गायूर आणि झोपलेली आहे. तर हे चणं आहेत, हे बघा चणं भिजवलेले, मी भाजी बनवलेली, बाकीचे राहिलेलं जास्त भिजवून घेतलेले, स्वच्छ धुतलेले आहेत. अजून एक पाण्यात धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला ती धुवून घेते. गायूराणी छुमछुम करायला लागली, त्याच्यात टाकून धुतलेलं ठीक आहे. सांडल ती नळ का नाही, या दोन नळ आहेत, मी प्रत्येक वेळी माहिती देते. हे टाकीचं पाणी आहे आणि ही जे दोन टाइम येतं ना आपल्याला स्वयंपाकासाठी, या मी तर करत पण नाही त्यानं स्वयंपाक, बस भात धुते आणि हे करते. आरोचंच आणतो आपण, हे हे आहे आरोचं, दोन तीन बॉटल आहे खाली. तर धुवून स्वच्छ मगाशी पण धुतलेलं आहे. हे बघा पाणी, तर हे ज्या ठेवते. हे बघा चहा पिऊन झालेला आहे आता. तो हे तर थोडंसं नमक टाकून का नाही पाणी बघा स्वच्छ आहे ना. गाणं ऐकत ऐकत चहा पिऊन घेतलेले, काय करणार. राजश्रीला गा
मुझे मुझे
आ काय
मुझे
कहाँ जाएगी,
नहीं मैं
क्यों रो रही है फिर?
नहीं
नहीं देखना, जाओ तुम जाओ.
नहीं
क्यों रो रही है? जा मैं ठीक आहे. तर या चहा प्यायला चोरून चहा प्यायचं बघते तर गाय पण रडते. आ बघितलं का रडतंय.
छान बनला एकदम झकास. किशा बहुत अच्छा बनाया चाहिए जरा.
पीना मुझे.
चला, ती रडते आता, त्याला पप्पाची आठवण. पप्पा कहाँ गए तुम्हारे? पप्पा छुप गए.
पापा छुप गए.
मैं रेडी करके भेज रही हूँ किशा को अभी. हाँ, पापा के सब पास जाएगी. हाँ, मैं जा रही हूँ. हाँ, बाय कर दो, फिर मैं रेडी कर देती हूँ तुम्हें.
नमस्ते सबको. तो आप सभी कैसे हो? ये देखो, गायू और पप्पा और मैं ना तैयार होकर जा रहे हैं कहीं. कोई सरप्राइज है. डॉक्टर के पास. ए नहीं, हम सरप्राइज देंगे आपको. गायत्री ने हिंट दे दिया आपको. तो हम कहीं जा रहे हैं गायत्री को लेके. मेन चीज़ गायू है, गायू के लिए ही जा रहे हैं. तो
पापा को पे लेके गया.
देखो, वो सब ही आ रहे हैं. अभी हम कहीं तो जा रहे हैं, तो हम पप्पा अभी गाड़ी निकालेंगे और वहाँ पे पहुँचने के बाद मैं आप सभी को बताऊंगी कि हम कहाँ जा रहे हैं और क्यों आए हैं, बताएंगे. तो देखो, गायत्री को देखो. गायत्री, ओ गायत्री, आजा, आना. हाँ, चलो, पप्पा ने पहले सी गाड़ी निकाल दी थी, तो अभी आजा, आयो, आजा. तो अभी वहाँ पे पहुँचने के बाद मैं बताती हूँ क्या है, क्यों आए हैं. तो पापा गाड़ी निकाल रहे तो मुझे बैठना पड़ेगा ना, तो मैं वहाँ जाके बताती हूँ.
तुम्ही पाहिला ना किती आरडाओरडी करून, मला मारून, मला जायचं आहे पप्पांबरोबर म्हणून हट्ट करून निघून गेली. तर ज गेली दोघी बहिणी, जाऊ द्या, आणि दवाखान्यात गेले. आणि दुसरी गोष्ट, आता माझी रुटीन चालू झाली. तर ही साडी मी रेडी केलेली आहे. ह्याच्या आधी पण असल्या साड्या मी खूप साऱ्या रेडी केल्या आहेत आणि विद्याताईची पण केली. तर दोन्ही साईडला मी असे पिको करून घेतले आणि फॉलसुद्धा केलेला आहे साडीला. आणि ह्याचा ब्लाऊज पण शिवला आहे. कसं शिवलं आहे नक्की बघा. आता करवाचौथ आहे ना दहा का अकरा तारखेला पुढच्या महिन्यात आहे, त्यामुळं तिची धावपळ चालू आहे खूप. आणि त्यात हाफ इयरलीची परीक्षा चालू आहे पिलूची, आणि गायूचं ते आता असं तर काही ना काही नटखट असतं. ठीक आहे, तर झालं आहे हळूहळू. आता घर बघा मी किती साफ केलं होतं, परत हाय तसंच गायूनं केलं, परत हाय तसं. आणि हो ब्लाऊज आहे असा प्रिन्सेस शिवला आहे आणि पहिला विद्याताईचा पण प्रिन्सेस आणि त्याच्यानंतर पण आला होता. तर अशी साडी आहे बघा, कशी वाटली. आणि साडी ब्लाऊज आणि जयपुरी जयपुरी साडी का काय म्हणतात बाई ह्याला, तर राणी का काय तशी साडी आहे. त्याला बेड साफ केला होता मी, अजून बेड गाई रडून बिडून आणि आडाओरडी ही ओढणीसुद्धा गाईनं फाडली रागात. आणि त्यानंतर आता साफसफाई केली आहे, येस्तोवर काही कामं करून घेते. आणि फोटो काढून बघा मी टाकला आहे असा त्या ब्लाऊजचा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये कळेल. तर असा शिवला आहे ब्लाऊज. आणि गायू येईल तोपर्यंत काही जेवण वगैरे बनवून घेते. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आणि राजश्रीच्या चॅनलवर संध्याकाळी व्हिडिओ टाकणार आहे, तो बघायला विसरू नका, ठीक. कारण गायूच्या इतक्या गमती जमती आहेत ना त्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला खूप आनंद होईल बघून. धन्यवाद.